So hi guys, so आज होतं संडे. ॲक्च्युली खूप सगळ्या गोष्टी आज करता नाही आल्या because of some of personal reason. आपण अ, सध्या आपण आपल्या I T क्षेत्राची तयारी करत आहे दुसऱ्या कंपनीसाठीची. म्हणजे मी सध्या नोटीस पिरियड सर्व करत आहे. तो हा आहे माझा दिवस पहिला. सो नोटीस पिरियड फर्स्ट असल्यामुळं आपण ह्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी करू शकतो आणि कसा मी मा दिवस माझा मॅनेज करतो हे सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. सो नक्कीच आपण अम, काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल आणि ह्यातून सुद्धा तुम्हाला काहीतरी मी देण्याचा प्रयत्न करेल. सो लवकरच तुम्ही सुद्धा या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी तयार राहा. आज आपण फक्त संडेला काही एवढं काही केलं नाही, तो निवांत आपण आराम केला. जसं की मंडेपासून आपल्याला एकदम खास सुरुवात करता येईल. आणि आपण काही प्लांट आणलेले आहेत आज नर्सरीमधून, त्याचं आपण अं, काहीतरी आपण वेगळं बनवणार आहे. सो नक्कीच ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते बघून जाईल किंवा ते दिसून जाईल आणि लवकरात लवकर तुम्हाला पुढच्या गोष्टी पण भेटून जातील ह्या ब्लॉगमध्ये. सो तुम्हाला मागच्या व्हिडिओ माझ्या कशा वाटल्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपले एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, so I am so happy for it की मला अजून व्हिडिओ बनवूशी वाटत आहेत. So I am so happy for it. So thank you so much guys for your all love and your support. तर अ, जसं तुम्ही बघू शकता, हे काही मी गुलाबाची फुलं आणलेली आहेत, I mean plant आणले आहेत. हे वालं रेड रोज आणि हे पिंकवाला रोज देशीवाला आहे. आणि इथं आपण आणलं आहे मोगरा, त्याच्यासोबत आपला आहे मनी प्लांट आणि एक आहे आपलं छोटंसं जे की असं बहरतं पूर्णपणे. सो अशा गोष्टी आपण ह्याचं प्लांटेशन करणार आहे, ज्याच्यामध्ये आपण काही कुंड्या वगैरे आणल्या आहेत. आणि हे आपलं स्टँड आहे बघा. सो पूर्णपणे आत्ता बघा हे स्टँड कसं दिसत आहे. सो ह्याच्यामध्ये आपण काही गोष्टी ॲड करणार आहोत, ते तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि बाहेरून पण आपल्या थोड्याशा ह्या गोष्टीसाठी, ह्याला घरात नाही ठेवू शकत, सो बाहेर आपल्याकडे काही अशा गोष्टी आहेत ज्या की आपल्या अ, आपण ज्याचा यूज करत नाही. सो नक्कीच ह्या झाडांसाठी आपण ते यूज करणार आहे. सो मला तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसूनच जाईल. So please continue. So आपण माती घेतली इथून, ह्या रानातून इथून माती घेतली. सो माझ्यासोबत आलेले आहे आमचे भाजी सरकार राज. गाय रस्त्यावर जाऊ नको राज.
तर जशी आपण माती आणली त्याच्यानंतर आपण बघा ही जुनी आपली बादली आहे जी वेस्टेज होती, ज्याच्यामध्ये आपण काही दिवसापूर्वी काही कलर्स वापरतो त्याच्यामध्ये. सो म्हटलं आता ती आपण यूज करावी ह्या मस्तपैकी गुलाबाच्या झाडासाठी. सो हे बघा खूप छान असं फुल आले आहे त्याला ऑलरेडी दोन. सर त्याच्यासाठी मी हे झाड लावत आहे ह्याच्यामध्ये. तर पद्धतशीर पद्धतीने कसं झाड लावावे हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर पहिल्यांदा जे आम्ही नर्सरीमधून जी आणली आहे बॅग, ती पहिल्यांदा कापून घ्यायची पूर्णपणे आणि ह्याच्यामध्ये बुडून टाकायची. जसं मी तुम्हाला सांगितलं तशी आपण त्याची पूर्ण बॅग काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण माती ॲड करत आहे. सो मस्तपैकी हा मातीचा लेअर झाडाच्या एकदम दोन इंच तरी कमी तुम्ही मातीचा लेअर ह्याच्यामध्ये टाकायचा.
Second plant which we are putting here, okay, and with this of the salt, and one is done. So see how it is looks like.
So this is the one it's happening now.
तर फायनली आपण ह्याच्यामध्ये माती टाकलेली आहे ना, तर आपण थोडंसं पाणी ॲड करतो. तर ह्याला बघा स्ट्रिंग आहे, म्हणजेच ते पट्टी आहे जी की आपण डिरेक्टली अडकू शकतो आपल्या घरापाशी कुठंसुद्धा. एकदम सुंदर असं दिसतंय. तीस रुपयाला ही आपली तुम्हाला ती भेटून जाईल. आणि इथं पण आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करतोय. हे बघा गुलाब किती छान दिसतंय.
हां,
त्यावेळेस अजून फुटून येईल ग्रीन ग्रीन, त्यावेळेस खूप छान वाटणार आहे.
बस ठेव की जर
तर तुम्हाला हे प्लांट कसं वाटलं? प्लस आपल्यासाठी एक फेवरेट मनी प्लांटसुद्धा आहे, जे की आपल्याला पूर्ण वेल आपल्या घरात सोडायचा आहे. हे पण तुम्हाला मी फायनल लुक दाखवेल याचा, ज्याला ज्याचं मी ह्याला स्टँड आणलं आहे त्या स्टँड पण तुम्हाला दाखवेल.
मी ब्लॉग बनवतोय ना, त्याच्यात ॲड करतोय.
जाताना मला मस्तपैकी असं एक सुंदर असा नजारा दिसला, म्हटलं चला ह्याला व्हिडिओमध्ये घ्यावं. आणि अका इथं तर आहे आपलं फायनली ही आपण अशी कुंडी इथं ॲड केलेली आहे, जशी लटकवलेली आहे. तिथं आपली ब्लॅक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक झाड ॲड करायचं आहे, लवकरच आपण करू. प्लस जसं मी तुम्हाला बघितलं आपल्या मनी प्लांटचं पण एक झाड ठेवलं आहे स्टँडवर. तर हे आहे आपलं फायनली स्टँड लुक, कसं दिसते बघा.
सो हाय गाईज, तुम्ही बघितलं असेल आत्ता मी प्लांट वगैरे लावले. सो हे सगळं आपल्या ब्लॉगमध्ये आहे. सो आत्ता वाजलेले आहेत साडेसात आणि जिथं की मी क्लासेस घेतो, सो जसं की अल्जेब्रा नाईन स्टँडर्डचा आणि सायन्स अँड then थोडंसं मॅथ्स आहे वगैरे लहान मुलाचं. सो अशी तीन मुलांची मी क्लासेस घेतो आणि थोडंसं आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओ पण आपल्या ह्या पॉडवर बनवतो मी. सो कसं मॅनेज करतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवाल. जर तुम्हाला ते स्टुडंट्स पण मी दाखवतो कोण कोण आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बोर्डवर आपण प्रॅक्टिस घेतो आणि असे माझे स्टुडंट्स आहे. हे बघा अल्जेब्राचं आता सध्या जॉमेट्रीचं सही चालू आहे. आमचा सेट चालला आहे practice set five point four, ज्याच्यामध्ये आम्ही आता त्याची प्रॅक्टिस करून घेणार आहे. त्याच्यानंतर इथं सायन्स रिव्हिजन चालू आहे सध्या, ज्याच्या की क्वेश्चन्स आन्सर्स आहेत. आणि थर्ड आहे आपला मॅथ्सचा हा करतोय. सो असे तीन स्टुडंट्स आहेत आपले. सो मस्तपैकी ह्यांचा स्टडी घेऊन आणि आपलं प्लांटेशन तर झाले, जसं मी तुम्हाला मागाशी पण दाखवलं, एकदम क्यूटवाला आहे. सो अजून उद्या काही दा करणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. जसे आपले हे दोन प्लांट शिल्लक राहिलेले आहेत, सो हे आपण ॲड करणार आहे. तर आज एवढंच आहे संडेसाठी. उद्यापासून आपला सर्व्हिस आपण सर्व्हिस ओके मिनिट अजून आपण नोटीस पिरियड सर्व करत आहे. सो ज्याच्यामध्ये आपला पहिला दिवस आहे, तो उद्या काय काय होणार आहे, मी कसं स्टडी करतोय, कसे ट्वेल्व आवर्स पूर्ण मॅनेज करतोय from morning routine to end of the routine. So हे सगळं आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसून जाणार आहे. तब तक तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. So thank you so much guys for your love and support.